आज आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलो होतो माही गारमेंट्समध्ये, जे की आपल्या फलटणमधील राजीव उमाजी नाईक चौकामध्ये आहे. पहिल्यांदा गेला गेला तर आम्हाला हे बेडशीट दिसले डबलचे, जे की हजार रुपयामध्ये तीन अशी ऑफर होती. मग छान छान कलर चूज केले. त्यानंतर ना आम्ही गेलो सेकंड फ्लोअरला, कारण मला हेवी साडी घ्यायची होती, विकीच गिफ्ट करणार होता. मग त्यांना डायरेक्टली मला शालू दाखवायला सुरुवात केली. एवढे सुंदर सुंदर व्हरायटीज होते ना शालूमध्ये आणि एवढे छान छान कलर. पण त्यानंतर ना मला ही पार्टीवेअर साडी आवडली, जी की मी घालून पण बघितली. त्यांच्याकडे रेडीमेड ब्लाऊजसुद्धा अवेलेबल होते, मग त्याच्यावरच ट्राय केले. इतका प्रचंड व्हरायटीज आहेत ना काठपदर रेडीमेड साड्यांमध्ये. आणि नेसवायच्या साड्या अगदीच दोनशे रुपयापासून चालू आहेत. साडीची खरेदी तर झाली, म्हटलं तर कॉर्डसेट पण बघूयात. यांच्याकडे ट्रॅडिशनल, वेस्टर्न, इंडो वेस्टर्न असे सगळ्या ड्रेसमध्ये खूप जास्त व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्लस गाऊनसुद्धा यांच्याकडे आहेत. लेडीज वेअरसोबत जेंट्स वेअरसुद्धा इथे मिळणार आहे. म्हणजेच नवरा नवरीचा बस्ता तुम्ही एकाच ठिकाणावरून भरू शकता आणि तुम्हाला एवढी सगळी व्हरायटी बघायला मिळणार आहे एकाच ठिकाणी. हा व्हिडिओ बघून जर तुम्ही तिथे शॉपिंग करायला गेला तर तीन टक्के कॅशबॅक मिळणार आहे. त्यामुळे लवकर लवकर जा आणि शॉपिंग करा.